पहिला चेंडू लेग ब्रेकचा मारा केलाय, मात्र चेंडू अगदी बाहेर चाललाय. एक एक्स्ट्राची धाव आली. वाईटच्या स्वरूपामध्ये एक एक्स्ट्राची धाव. धावसंख्येचा श्री गणेश होतोय. इथे जर पाहिलं ना तर आपल्या समालोचन कक्षामध्ये प्रशांत घाडगे साहेब यांचा शुभ शुभ आगमन झालंय. त्यांचा देखील हार्दिक हार्दिक स्वागत. निखिल जाधवच्या बॅटमधून यावेळी लेग ब्रेकला मोठा फटका केला गेला. लेग ब्रेकच्या अगेन्स्ट षटकार आलाय. निखिल जाधव ट्रेडमार्क 6. एक चेंडू अखेर धावसंख्या झाली आहे 7. Nikhil Jadhav set on fire. पहिल्या चेंडूवर षटकार आलाय. समोरच्या दिशेने खेळला. 2 धावा या चेंडूवरती आल्या. धावसंख्या जाऊन पोहोचते 2 चेंडू अखेर 9 धावा. निखिल जाधवला पाहतोय आपण, प्राऊड ऑफ KSK Mahabaleshwar, ज्याने अगदी संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर KSK महाबळेश्वरचं नाव मोठं केलं, तोच खेळाडू निखिल जाधव आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. यावेळी लेग ब्रेक पुन्हा एकदा मोठा फटका खेळला गेलाय. उंची जास्त आहे, लांबी देखील तितकीच आहे. निखिल जाधवच्या बॅटमधून या इनिंगचा दुसरा षटकार. 3 चेंडू अखेर धावसंख्या 15 आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. निखिल जाधव ऑन फायर. यावेळी बॅकफुटला येऊन ऑफ साईडच्या दिशेने कट केला गेला. एक धाव आली आहे, दुसरीचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. सक्सेसफुल झालाय. 2 धावा, 2 धावांसह धावसंख्या पुढे सरकली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचते 4 चेंडू अखेर 17 धावा. पुढचा चेंडू सचिन चव्हाण यांचा. जरा लवकर करायचं मित्रांनो. यावेळी समोरच्या दिशेने मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. चेंडू नो मॅन्स लँड मध्ये पडतोय. वन बाउन्स सीमा रेषा पार आलाय तो निखिल जाधवच्या बॅटमधून क्रॅकिंग चौकार. 21 धावा आपण पाहतोय स्कोर कार्डवर. 5 चेंडू अखेर निखिल जाधव 5 चेंडू 21 धावा वैयक्तिक खेळतोय. मागच्या सामन्यामध्ये अर्धशतक हुकलं, मात्र या सामन्यामध्ये अर्धशतक येईल का? मागच्या सामन्यामध्ये निखिल जाधव ही 40 धावांची खेळी, मात्र या सामन्यामध्ये 5 चेंडूमध्ये 20 धावांवर निखिल जाधव वैयक्तिक खेळतोय.
यावेळी केवळ चेंडूला दिशा दिली आहे, आपल्याकडे स्ट्राईक ठेवली आहे. दुसऱ्या षटकामध्ये निखिल जाधव असेल स्ट्रायकिंग एंडला. धावसंख्या एका षटका अखेर झाली आहे 22 धावा. वैयक्तिक निखिल जाधव खेळतोय 6 चेंडू 21 वर. दुसऱ्या षटकासाठी आपण पाहतोय गोलंदाज तुषार चव्हाणला, तर स्ट्रायकिंग एंडला बॅटर निखिल जाधव. गिरगावचा वंडर बॉय, KSK महाबळेश्वरचा कोहिनूर हिरा आपण पाहतोय, 21 धावांवर खेळतोय. यावेळी एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने एक्स्ट्रा ऑर्डिनरी फटका, निखिल जाधव ट्रेडमार्क सिक्सर. अगदी जर पाहिलं ना तर एक्स्ट्रा कव्हर टू डीप हा झोन निखिल जाधवचा नक्कीच फेवरेट आहे. प्रत्येक षटकारांना निखिल जाधव त्याच दिशेने खेळण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामध्ये सक्सेसफुल देखील होतो. धावसंख्या जाऊन पोहोचतीये 28 वर, 7 चेंडू 27 वर निखिल जाधव. चौथा हिरवा मानकोलीच्या क्रीडांगणावरती खेळले गेलेले त्याचं ते शतक आणि त्या शतकानंतर अजून एक वाईटची धाव आली आहे. वाईटच्या धावेने धावसंख्या पुढे सरकली 29 धावा. त्याचं ते शतक आणि त्या शतकानंतर मात्र संपूर्ण KSK महाबळेश्वरचं जे नाव घेतलं गेलं समालोचकांच्या माध्यमातून, ही एक नक्कीच प्राऊडची मोमेंट होती KSK साठी. पुढचा चेंडू निखिलसाठी, यावेळी समोरच्या दिशेने खेळून काढला, एक धाव कंप्लीट केली गेली. वेगाने चालला निखिल, दुसरीचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये सुरू केलाय. चेंडूवरती क्षेत्ररक्षक येईल, तद्वर मात्र घेतलेला 2 धावा. 2 धावांनी धावसंख्या पुढे सरकली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचतीये 31 धावांवर. 8 चेंडू 29 वर निखिल जाधव. अर्धशतक येईल का?
यावेळी सुरेख चेंडू पाहायला मिळाला. एक धाव कंप्लीट केली गेली आहे. दुसरीचा प्रयत्न सुरू होणार का? अगदी जर पाहिलं ना, सेन्सिबल क्रिकेट निखिल जाधवच्या माध्यमातून पाहायला मिळालंय आपल्याला. केवळ चेंडूला अगदी दिशा दिली सुरुवातीला, त्यानंतर चेंडू पाहिला, गोलंदाज पकडू शकत नाहीये, त्यानंतर वेगाने धावला, एक धाव कंप्लीट केली गेली. जोपर्यंत सुधीर तिकडून निघेल तोपर्यंत मात्र त्याने दुसरी धाव अर्ध्या मैदानापर्यंत कंप्लीट केली होती. वेग आहे निखिल जाधवकडे. ज्या पद्धतीची फलंदाजी निखिल करतो ना ती नक्कीच फायदेशीर कायम ठरते, KSK साठी असेल, विक्रोलियन्स साठी असेल किंवा GHODEPARUT साठी. यावेळी समोरच्या दिशेने बॅडमिंटन शॉट खेळण्याचा प्रयत्न, मात्र निर्धाव चेंडू आला. स्वतःच्याच फॉलो थ्रू मध्ये तुषार चव्हाणच्या माध्यमातून थांबवला गेला चेंडू. धावसंख्या स्थिरावली आहे 33 धावा स्कोअर कार्ड वरती आपण पाहतोय. 10 चेंडू 31 वर निखिल जाधव बॅटिंग करतोय. 2 चेंडू शिल्लक असतील या षटकातील. फुल टॉस चेंडू मात्र त्याच्यावरती फुल टोल वसूल करत असताना दिशा चुकली. एक बॅटच्या डिक्लेअर झोन मध्ये एक धाव आली आहे. एका धावेने धावसंख्या 34 वर जाऊन पोहोचतीये. तुषार चव्हाणचा पुढचा चेंडू निखिल जाधवसाठी. यावेळी केवळ दिशा दिली आहे, रनआउटची संधी, मात्र संधी हुकली आहे. चेंडू जर पकडला असता आणि त्यानंतर रनआउट करण्याचा प्रयत्न केला असताना तर निखिल जाधव नक्कीच डेंजर एंडला होता, मात्र चेंडू गॅदर झाला नाहीये. निखिल जाधवची विकेट सेफ आहे. धावसंख्या जाऊन पोहोचते 2 षटकाअखेर 35 धावा. 12 चेंडू 33 धावा निखिल जाधव. शेवटचं षटक स्लॉग ओव्हरच्या षटकासाठी गोलंदाजी मार्कवर गोलंदाज विकेश आलाय. त्याच्या समोर निखिल जाधव, गिरगावचा वंडर बॉयला आपण पाहतोय.
पहिला चेंडू एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने सुरेख फटका निखिल जाधवच्या बॅटमधून षटकार. धावसंख्या जाऊन पोहोचते 41 वर. 13 चेंडू 39 ची खेळी निखिल जाधवच्या बॅटमधून आली आहे. पुढचा चेंडू विकेशचा. यावेळी फुलटॉस चेंडू होता, मात्र बॅटवर सरळ कनेक्ट झाला नाहीये. एक डिक्लेअर झोन मधली धाव आली. एका धावेने धावसंख्या पुढे सरकली. धावसंख्या जाऊन पोहोचते 42 वर. 2 चेंडू 42 धावा. यावेळी एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने गॅपमध्ये खेळून काढला सुरेख फटका. एकदा अजून एकदा निखिल जाधवच्या बॅटमधून वन बाउन्स चौकार. 46 धावा झाल्या. 44 वर खेळतो निखिल जाधव. 15 चेंडू 44. आजच्या दिवसातील या स्पर्धेतील दुसरा अर्धशतक येईल का निखिल जाधवच्या बॅटमधून? एका एका फलंदाजाने ते ठोकलं होतं, त्याचं नाव आहे सचिन चव्हाण, जो यष्टीरक्षकाच्या भूमिकेमध्ये आपल्याला आता पाहायला मिळतोय. तर बॅटिंग आता स्ट्रायकिंग एंडला असेल निखिल जाधव, ज्याच्या बॅटमधून 44 धावा आल्यात. अर्धशतक येईल का? यावेळी एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने आपल्या ट्रेडमार्कने सुरेख असा फटका खेळत अर्धशतक कंप्लीट केलंय निखिल जाधवच्या बॅटमधून. बॅट दाखवायची आहे निखिल जाधव. सुरेख फटकेबाजी. का मला केएसके चा प्राऊड म्हटलं जातं. केएसके चा कोहिनूर हिरा, गिरगावचा वंडर बॉय आज मैदानाच्या आतमध्ये दहाडतोय. विक्रोलियन्स विक्रोळी संघ ज्या ज्यावेळी ओपन गटाच्या स्पर्धामध्ये अडकलाय त्या त्यावेळी निखिल जाधवने त्यांना बाहेर काढलाय. सुरेख फटकेबाजी. 16 चेंडू 50 धावांवर खेळतोय निखिल जाधव. 52 धावा आपण पाहतो स्कोर कार्डवर. यावेळी अजून एकदा सुरेख फटका, आजच्या दिवसातील सर्वाधिक लांब षटकार निखिल जाधवच्या बॅटमधून. 17 चेंडू 56 धावा, धावसंख्या झाली 58. मित्रांनो, 58 धावांपैकी 56 धावा निखिल जाधवच्या बॅटमधून आल्यात. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. ओपनिंगला आलेला सुधीर जाधव अजून एकही चेंडू खेळला नाहीये.
यावेळी ऑफ साईडच्या दिशेने खेळून काढला. एक धाव कंप्लीट केली गेली आहे. दुसरीचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये सुरू केला आहे. दोन धावा कंप्लीट केल्या गेल्या. तिसरीचा प्रयत्न होणार का? थांबवलं गेलंय. दोन धावांवर समाधान मानलं जाईल. धावसंख्या जाऊन पोहोचते 60 धावांवर. विजयासाठी टीम दाभे मोहन संघाला 61 धावांची गरज. चला, यानंतरची मॅच असेल देवी अगेन्स्ट गावदेवी मालुसर संघ. चा दोन्ही टीमचे कॅप्टन टॉस साठी यायचंय. मंगेश पवार टॉस साठी यायचंय. चला, सामना लवकरात लवकर सुरू करायचा. चला, सामन्याला होतीये सुरुवात. 18 चेंडू 61चं आव्हान ज्या त्या संघासमोर आहे ज्या संघाने आजच्या दिवसातील सर्वोच्च स्कोर स्कोर कार्ड वरती लावलाय, ज्या संघाने 92 धावा स्कोर कार्ड वरती लावल्यात, त्याच संघासमोर आता 62 61 धावांचं आव्हान आहे. 18 चेंडू 61चं आव्हान. स्ट्रायकिंग एंडला बॅटर आपण पाहतोय सचिन शिंदे, सचिन चव्हाण, तर नॉन स्ट्रायकिंग एंडला बॅटर पाहतोय अक्षय चव्हाण. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज स्वप्नीलला आपण पाहतोय.
सुरुवात झाली आहे धावसंख्येला. पहिला चेंडू ऑनसाईडच्या दिशेने खेळून काढला, एक धाव कंप्लीट केली गेली आहे. दुसरीचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये सुरू केला. दोन धावा क्षेत्ररक्षक येईल तत्वर मात्र घेतल्या दोन धावा. दोन धावांनी धावसंख्येचा श्री गणेश होतोय. विजयासाठी गरज असेल 17 चेंडू 59 ची. पहिल्या चेंडूवर दोन धावा आल्यात. जो फलंदाज मोठ्या फटकेबाजीसाठी ओळखला जातो तोच फलंदाज आपण पाहतो सचिन शिंदेला, सचिन चव्हाणला. निर्धाव चेंडू आला. दोन चेंडू अखेर धावसंख्या झाली आहे दोन धावा. यावेळी स्लोअर वनचा वापर, चेंडू केवळ हवेमध्ये उभा राहिला, चेंडू खाली क्षेत्ररक्षक, चूक झाली आहे. मोठं जीवनदान मिळालंय गोलंदाज सचिन चव्हाण यांना. धावसंख्या झाली आहे 4 धावा, 3 चेंडू 4 धावा. यानंतरचा होणारा सामना देवीच्या अगेन्स्ट असेल गावदेवी मालुसर. देवी संघाने नाणेफेकीचा कौल जिंकून प्रथम
आप्पा काय बॅटिंग ना? ए आप्पा.
देवी संघाने प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. धावसंख्या आतापर्यंत जर पाहिली तर झाली आहे 4 चेंडू अखेर 5 धावा, 14 चेंडू 56 ची गरज. सामना दूर जात चाललाय कारण मोठे फटके येत नाहीयेत. अक्षय चव्हाण असेल स्ट्रायकिंग एंडला. छोटा पॅकेट बडा धमाका, बडा धमाका करेल का? समोरच्या दिशेने खेळून काढला, एक धाव कंप्लीट, एक धाव घेण्याचा प्रयत्न मात्र थांबवला गेला. निर्धाव चेंडू आलाय. 5 चेंडू अखेर 5 धावा स्कोअर कार्ड वरती आपण पाहतो. 61 धावांचं लक्ष आहे. विजयासाठी गरज असेल 13 चेंडू 56 ची. एक मोठा फटका आला ना तर सामन्यामध्ये मजा येईल. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, निखिल जाधव चेंडू खाली, अजून एका विकेटचं पतन. विकेट क्रमांक 1 तंबूच्या आश्रयाला. बॅटर अक्षय चव्हाण बाद. न्यू बॅटर तुषार चव्हाण मैदानाच्या आतमध्ये चाललाय.
धन्यवाद. यानंतरच्या सामन्याचं समालोचन आपण ऐकाल KSK महाबळेश्वरचा बुलंद आवाज विकासजी मोरे सर यांच्या माध्यमातून. Thank you.
7 चेंडू 30 धावेची गरज असेल. चांगली फलंदाजी आतापर्यंत पाहिला बाळा एक केएसकेच्या पटलावरती अधिराज्य करणारे गोलंदाज म्हणजे याची ओळख आहे. डावखुरा फलंदाज, लांबत लांब उत्तुंग उत्तुंग षटकार मारण्यामध्ये माहीर असलेला. पुन्हा थोडीशी दिशेने गोलंदाजी, दडपण दडपण आणि दडपण येताना पाहायला मिळतंय. काय घडणार मैदानामध्ये हे सुद्धा पाहणं गरजेचं असेल. वाईट, पुन्हा बॅक टू बॅक दुसरा वाईट, दोन वाईट येताना पाहायला मिळत आहेत. येस, पुन्हा एकदा पंचांच्या समांतर चेंडू अवांतर एक धावेसाठी. इथे मात्र बाळा क्लास दाखवताना पाहायला मिळतो. आक्रमकपणा ज्याच्या बॅटमध्ये असतो, रबर बॉल फॉर्मेटमध्ये खास करून स्पेशलिस्ट असलेला फलंदाज. पुन्हा थोडी दिशेने गोलंदाजी हे पाहायला मिळतंय. दडपण दडपण आणि दडपण. पुन्हा एकदा डॉट चेंडू, पुन्हा एकदा डॉट चेंडू त्यांना पाहायला मिळतंय. आता समीकरण असेल 6 चेंडू, 6 चेंडू 26 धावेची गरज असेल. तुषार मोठे फटके खेळणार की आपला साथी सहकारी बाळा उर्फ सचिन यांना मात्र संधी देणार हे सुद्धा पाहणं गरजेचं असेल. यापुढचा होणारा सामना असेल देवळी विपक्ष मालुसर संघ. देवळी संघाने नाणेफेकीचा कौल जिंकला, प्रथम फलंदाजी स्वीकारले. आपला यजमान प्रतिस्पर्धी संघ त्यांना केले फलंदाजीसाठी आमंत्रित. सॉरी माफ करा, पुढचा सामना आई गावदेवी मालुसर विपक्ष देवळी.
पुन्हा एकदा 6 चेंडू 26 धावेची गरज. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज आहे शुभम करोती कल्याणम, तर तुषार असेल. डॉट होतोय, डॉट होतोय, डॉट होतोय, डॉट होतोय आणि विकेटचं पतन. जमेची बाजू काय असेल? बाळा नॉन स्ट्राईक कडे उभा आहे, कारण की बाळाला स्ट्राईक वरती येणं गरजेचं आहे. बाळा धावपळ करत असेल स्ट्राईक वरती येण्यासाठी. तुषार मारण्याचा प्रयत्न केला, फटका फसला, बॅटची एज लागली गेली. यष्टीरक्षक कोणती चुकी करत नाही. विकेटचं पतन. जमेची बाजू एक चेंडू डॉट आला, दुसरी जमेची बाजू काय असेल तर बाळा नॉन स्ट्राईक एंड कडे राहिला. आता जरी हा चेंडू जरी एक धाव घेतली तरी समीकरण उरणार 4 चेंडू 25 धावा. म्हणजे समीकरण असेल 4 चेंडू 4 षटकार मारले तरी कमबॅक करणं गरजेचं असेल की होणं अशक्य असेल. आता या चेंडूवरती काय घडणार? एखाद वाईट जर आला तर मात्र कॅल्क्युलेट क्रिकेट पाहायला गेलं तर आता समीकरण असेल 5 चेंडू 26 धावा. या चेंडूवरती एक धाव आली, 3 धावा जर आल्या ना, 3 धावा तर कुठेतरी मात्र नक्की समीकरण चेंज होऊ शकतं. परंतु एक धाव घेतली तर 4 चेंडू 25 धावेची गरज असेल आणि मग चारही जरी षटकार आले तरी एक धावेसाठी मात्र नक्कीच वाईट किंवा एक नशिबाची साथ कुठे असेल का ही शोधावी लागेल. पुन्हा एकदा गोलंदाज सुधीर शुभम सज्ज होताना पाहायला मिळतोय. डी डी आता समीकरण चेंज होताना पाहायला मिळतंय. आणि बालामला जर स्ट्राईक मिळाले तर त्याच्यामध्ये ताकद होती 4 षटकार मारण्याची. 6 चेंडूमध्ये 4 षटकार आतापर्यंत पाहिलं तर मारले गेले त्यांच्या मार्फत. पुन्हा मारण्याचा प्रयत्न. आता काही एकात नो चेंडू, दोन दोन चेंडू आले, नशिबाची साथ मिळाली तर काहीतरी होऊ शकतो. गोलंदाज शुभम तितका ताकदवार आहे, चुकी करत नाही कोणती. आता समीकरण असेल 3 चेंडू 24 धावा. आता बाट्या पुन्हा फटका षटकार, म्हणून बोललो बाळाला स्ट्राईक वरणं गरजेचं असेल. आणि तुषार कदाचित बाळांची इच्छा असेल, तुषारला हिटिंग करायची गरज नव्हती, फक्त स्ट्राईक रोटेट करायची होती, हे कदाचित कॅल्क्युलेशन असेल. परंतु मोठा फटका मारण्याच्या नादामध्ये विकेट गेला. जमेची बाजू काय झाली तर बॉल डॉट आला आणि त्यांना थोडंसं समीकरण चेंज होताना पाहायला मिळालं. बाळा आपला क्लास पुन्हा दाखवताना पाहिलं तर नक्कीच मिळतोय.
पुन्हा एकदा षटकार, हा षटकार. बाळा यांच्यामध्ये ताकद होती, कारण की शुअर होतं बाळा 4-6 चेंडूमध्ये 4 षटकार मारू शकतात हे खरं होतं, परंतु चपळ खेळी केली नक्कीच GHODEPARUT संघाकडून. बाळाला नॉन स्ट्राईक एंडला उभं ठेवलं गेलं, जास्त स्ट्राईकचा वारसा दिला गेला नाही, जेणेकरून संघ आपला विजेता होताना पाहायला मिळेल. दिशाहीन गोलंदाजी, वाईट, एक धाव, 11, एक चेंडू 11. एका षटकारापासून फक्त वंचित राहिले. कदाचित अजून बाळाला 2 चेंडू मिळतात ना, तर 2 चेंडूमध्ये एक षटकार बाळा मारतोय आणि मॅच विनिंग पारी खेळतोय. हरकत नाही, चांगली खेळ केली बाळा, अप्रतिमाचा फलंदाजीचा नजारा पेश केला, प्रेक्षकांची मनं नक्की जिंकली गेलीत, परंतु शेवटच्या क्षणी मात्र थोडीशी हार पत्करावी लागली. Hard luck bad luck team.